मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा लोकसभा निवडणुकीचं चित्र आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलंय. वन बुलढाणा मिशनचे सुशिक्षित, ज्यांनी सहकार क्षेत्रासोबत सामाजिक बांधिलकी जोपासून कमी वयात असलेले अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी प्रचारात जिल्ह्यात आघाडी घेतल्याचं दिसत आहे. अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी जिल्ह्याच्या विकासाचं एक विजन तयार करून ते गावागावातील नागरिकांसमोर मांडत असल्यानं त्यांना चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. जिल्ह्यातील 1200 गावात त्यांचा प्रचार आणि रॅली, ग्रामस्थांच्या भेटीगाठी यात सातत्य असल्यानं लोक हजारोंच्या संख्येत जोडले जात आहेत. त्यामुळे संदीप शेळके यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसतंय.
जिल्ह्यात कसा प्रतिसाद मिळत आहे आणि काय नेमकं विजन आपलं असणार आहे?
नाही, निश्चितपणे आता निवडणुका जिंकण्याचं हेच विजन आता पुढच्या 2 दिवसांमध्ये आहे. प्रचंड प्रतिसाद आहे. आपण बघताय, वर्षभरामध्ये वन बुलढाणा मिशनच्या या चळवळीनं जिल्ह्यामध्ये एक प्रचंड सकारात्मक वातावरण विकासाच्या बाबतीत तयार केलेलं आहे की एक तरुण निघतो आणि ही विकासाची चळवळ घेऊन निघतो आहे, तर सगळ्यांचा प्रचंड प्रतिसाद मला जिल्ह्यामध्ये मिळतो आहे.
खासदार झाल्यानंतर काय नेमकी कामं आपल्याकडून केले जाणार आहेत? जनतेला काय आश्वासन देणार?
आपण एक एक सुंदर जाहीरनामा या ठिकाणी आणलेला आहे. पक्ष पक्षांचे जाहीरनामे आणतात, आपण जनतेचा जाहीरनामा आणला. 70,000 लोकांनी मला आजपर्यंत पत्र लिहिलेली आहेत. प्रत्येक तालुक्यामध्ये MIDC, प्रत्येक तालुक्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, शेतकऱ्यांसाठी पांदन रस्ते, सोयाबीन कापसाच्या भावासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणं, सिंदखेड राजाला राष्ट्रमाता जिजाऊ श्री शक्ती केंद्र, गावोगावी रनिंग ट्रॅक, लायब्ररी, क्रीडांगण, लोणारला ग्लोबल बायोडायव्हर्सिटी पार्क, पर्यटन प्राधिकरणाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये रिलिजियस हेरिटेज कॉरिडॉर, असे वेगवेगळ्या विषयांना मी हात घातलेला आहे आणि निश्चितपणे ते कामं होण्यासारखे आहेत, तर तो अजेंडा मी घेऊन जातो आहे.
आज कार्यकर्त्याची बैठक घेण्यात आली, काय नेमके सूचना त्यांना देण्यात आली?
नाही, तुम्ही बघायला गेलं तर खऱ्या निवडणुका ह्या बूथवर लढल्या जातात. त्याच्यामुळं मी पहिल्यापासून जेव्हा वन मिशन ही चळवळ सुरू केली, एकीकडं जरी आमचं जनतेमध्ये जायचं काम सुरू होतं तरी मी सातत्यानं बूथ मेळावे घेतले. सुरुवातीला 2 बूथ मेळावे घेतले आचारसंहितेच्या आधी आणि आज बूथ एजंट आणि बूथ कमिटीचा या ठिकाणी मेळावा घेतला आणि त्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत की ताकदीनं जर काम केलं तर विजय मिळू शकतो. या पद्धतीचा आजचा आमचा हा मेळावा होता.
जाधव प्रतापराव गणपतराव यांनी जिल्ह्यातील विकासासाठी केलेली प्रमुख कामे. जिल्ह्यातील रस्ते विकास 10,634.45 कोटी, जिल्ह्यातील रेल्वे विकास 7,056.45 कोटी, पाणी पुरवठा योजना शहरी ग्रामीण 4,182.28 कोटी, 11 शहरे व 1,006 गावातील लोकांना होणार लाभ. जिल्ह्यातील सिंचनासाठी केंद्राकडून मिळालेली मदत 10,289.12 कोटी. जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रासाठी शासकीय वैद्यकीय, कृषी महाविद्यालय, मॉडेल डिग्री कॉलेज, केंद्रीय विद्यालयास मान्यता. जिल्ह्यातील महिला सक्षमीकरण 881 कोटी, नैसर्गिक आपत्ती व पीक विम्यासाठी 1,217.19 कोटी, किसान सन्मान नमो किसान योजना 1,258.21 कोटी, आवास योजना शहरी तथा ग्रामीण 7,050.90 कोटी. एक मत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एक मत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.